आणि क्रीडा क्षेत्रासाठी सतत आमच्या पाठीशी असणारे क्रीडा शिक्षकांच्या आणि नागरिक अधिकार मंचचे अध्यक्ष आणि सतत
स्पर्धा आयोजन करून
कोचेस मुलांना सदैव पाठिंबा देणार, ट्रॉफी, सर्टिफिकेट्स किंवा मैदान उपलब्ध करून देणार असे आमचे नागरिक अधिकार मंचचे अध्यक्ष श्री Sameer Shafi Pathan हे आलेले आहेत. त्यांचा सत्कार मी जिल्हा क्रीडा अधिकारी श्री महादेवराव कसगावडे सर यांच्या हस्ते करावा असं मी त्यांना विनंती करतो. Sameer Shafi Pathan हे उगवते नेतृत्व आहे क्रीडासाठी. आमच्या आमच्या स्केटिंगच्या स्पर्धा असू दे, फुटबॉलच्या असू दे, हे सदैव आम्हाला पाठिंबा देतात. मैदान असू दे, मेडल्स असू दे, ट्रॉफी सारखा आम्हाला सपोर्ट करतात. असे Sameer Shafi Pathan यांचा सत्कार श्री महादेवराव कसगावडे सर यांच्या हस्ते होत आहे. मी टाळ्या वाजून त्यांचा सत्कार करावा असं मी विनंती करतो सर्व विद्यार्थ्यांना. येस. धन्यवाद समीर.